नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकेमध्ये पडणारा snow, Life Beyond Nation, देशाच्या सीमेपलीकडील एखाद्या एका प्रगत देशाच्या सीमेवरती आणि ति तिथलं असणारं लोकांचं राहणीमान, त्यांची जडणघडण या या गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. तर आज आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. आपला आजचा विषय आहे स्नोमध्ये जनजीवन. समोरच्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकत असाल, एक सुंदर मुलगी, लहान मुलगी सगळा पेहराव करून स्नोमध्ये शाळेत निघालेली आहे. हे आहे थर्मल वेअर, म्हणजे बॉडीच्या पार्टवरती ज्यावेळी स्नो असतं आणि एक्स्ट्रीम अशी थंडी असती त्यावेळी सुरुवातीचं जे लेअर असतं ते थर्मल लेअर, म्हणजे बनियनसारखं कापड, एक जाड कापड ही मुलं आतून घालतात. त्याच्यावरती हा वेगवेगळ्या प्रकारचे कपड्याचे लेअर घालून हा एक जर्किन घातलेला मुलगा आपल्याला दिसत आहे. तर शरीराचा पूर्ण भाग या कपड्यांनी कव्हर केलेला असतो, कारण थंडी लागू नये, मायनस टेम्परेचरमध्ये चा स्वतःवरती काहीही इफेक्ट होऊ नये म्हणून. तर ही जी जॅकेट आहेत ही विशिष्ट पद्धतीनं या स्नोसाठी बनवलेले असतात. हे समोर दृश्यामध्ये बघताय की अमेरिकन नागरिकांनी पूर्ण विचार करून इलेक्ट्रिसिटीचा जो डक्ट आहे तो प्लास्टिकनं कव्हर केलेला आहे. स्नोमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून हे लोक प्लास्टिक किंवा लाकडी वस्तूंचा वापर इलेक्ट्रिकच्या पोलसाठी वगैरे करतात. ही मुलं एवढ्या प्रचंड अशा स्नोमध्येही शाळेला निघालेले आहेत. काल रात्री बारा वाजता नोटिफिकेशन आलं, आज प्रचंड असा स्नो आहे. आम्हाला वाटलं की आपल्या आपल्यासारखं इकडंही पाऊस भरपूर पडणार आहे म्हणजे शाळेला सुट्टी असेल, परंतु हा देश काहीसा वेगळा असाच आहे. इथं कुठलंही जनजीवन छोट्या मोठ्या गोष्टीसाठी थांबवलं जात नाही, हे आपण कोविडच्या वेळीही बघितलं. तर असा प्रचंड स्नो पडूनही हे मुलं शाळेमध्ये निघालेले आहेत. सकाळची त्यांची शाळेची लगबग चालू आहे. सकाळ झालेली आहे, शाळेची गडबड सुरू आहे. स्नोच्या थंडीत आनंदही भरून ओसांडून वाहत आहे. थंडीची थोडीशी गार हवा आणि ज्ञानासाठी सुरू झालेली नवीन अशी मजल त्यांच्याप्रती आहे. मुलं हसत खेळत शाळेकडे निघालेले आहेत. शाळेचं त्यांना खूप असं आकर्षण आहे. तिथल्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचं दिलं जाणारं शिक्षण आणि त्याचं महत्त्व घेण्यासाठी ही मुलं आतुरलेली आहेत. तुम्ही समोरच्या दृश्यामध्ये बघू शकत असाल की गव्हर्नमेंटची एक गाडी लाल इंडिकेटर दाखवत रस्त्यावरील स्नो हटवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे जे स्नो आहे हे पावसासारखंच आपल्या अंगावरती पड पडताना दिसतं, परंतु आपल्यामध्ये गारा वगैरे पडल्या आणि त्या गारामधच्या पावसामध्ये आपण उभं राहू शकत नाही, मात्र स्नोमध्ये आपण आरामामध्ये उभं राहू शकतो. हे स्नो अंगावरती कापूस पडल्यासारखं पडतं. दृश्यामध्ये तुम्ही बघताय की हे पत्र्याची जी शेड्स आहेत तर स्नोपासून गाड्याचं संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारची शेड इथं भाड्याने घेतली जातात आणि एका शेडमध्ये दोन गाड्या लावल्या जातात. या शेडला ही लोकं गॅरेज असं म्हणतात आणि या गॅरेजमध्ये आपल्या गाड्यांची दुरुस्ती, गाड्यांची देखभाल, निगा सर्व आपली आपल्याला स्वतःला अशी करावी लागते. समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकताय की गाड्या ह्या स्नोनी कव्हर केलेल्या आहेत आणि अमेरिकन नागरिक या गाड्यावरील स्नो हलवत आहेत, स्नो काढत आहेत. इथं स्नो काढणं, स्नो हलवणं घराजवळचं ही स्वतःची वैयक्तिक जबाबदारी असते आणि तुमचा घराचा पोर्शन सोडून सोसायटीचा इतर जो पॅसेज आहे तो पॅसेज गव्हर्मेंटचे कर्मचारी येऊन काढतात. इथं एक गोष्ट मी काही व्हिडिओच्या मा माध्यमातून तुम्हाला या आपल्या चॅनलवरती दिसेल की स्नो पडल्यानंतर इथले कर्मचारी इमिडिएटली येऊन स्नोमध्ये काही असे झेंडे पेरतात. हे बघा, या दृश्यामध्ये आता तुम्ही बघितलं की स्नोमध्ये मी माझ्या घरासमोर मारलेली प्रचंड अशी मोठी उडी होती. तर याच नेक्स्ट दृश्यामध्ये बघताय एवढं स्नो असून एक माणूस आपल्या मांजराला स्नोमध्ये घेऊन फिरायला निघालेला आहे. त्यानं पाठीवरती बॅग अडकवलेली आहे. मांजराप्रतीही त्याचं प्रेम या बॅगच्या माध्यमातून दिसून येत आहे. या बॅगमध्ये आत सेफ अशा ठिकाणी ते मांजर ठेवलेलं आहे जेणेकरून त्याला स्नो लागणार नाही आणि मांजर हे लगबगीनं इकडं तिकडं बघत आहे. दृश्यामध्ये तुम्ही बघताय एवढं असं प्रचंड स्नो असून ही भारतीय मुलं किंवा वेगवेगळ्या आपल्या राज्यातील मुलं शाळेत निघालेली आहेत. ही मुलं एकत्र अशी आमच्या सोसायटीत राहतात आणि ही जी मुलं मागून दोन मुलं दिसत आहेत ही आहेत परदेशी मुलं. तर इकडचं एक वैशिष्ट्य म्हणजे या देशामध्ये वेगवेगळ्या देशातील नागरिक या सोसायटीमध्ये अतिशय गुण्यागोविंदानं एकात्मतेनं एकत्र राहतात. या चित्रात तुम्ही बघताय ही तीन वर्षाची छोटी मुलगी ही स्नोचा आस्वाद घेत आहे आणि ह्या स्नोसाठी म्हणजे हे स्नो जे आहे हे डायरेक्ट हातात घेणं हे धोकादायक मानलं जातं, कारण इलेक्ट्रिकचा जसा शॉक बसतो तसा स्नोचा शॉकही बसून आपली त्वचा निघू शकते, म्हणून स्पेशल प्रोटेक्टिव्ह ग्लोव्ज यामध्ये वापरले जातात.
इथं ही अमेरिकन महिलाही आपल्या रेग्युलर रुटीनसाठी जाताना यामध्ये दिसत आहे. या शाळेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या ज्या अमेरिकन शाळा आहेत ह्या शाळा मुलांना दोन वेळचा नाश्ता आणि एक वेळचा आहार हे शाळेतच देतात आणि त्यासाठी शाळेमध्ये उत्कृष्ट अशी डायटिशियन असते. हा आहार मुलांना कोणत्या प्रकारे दिला जाणार आहे हे आठ दिवस अगोदर डिक्लेअर केलं जातं. त्याच पद्धतीनं तो आहार मुलांना दिला जातो. ही परदेशी मुलगी दिसत आहे की शाळेमध्ये ती जात आहे. या स्नोमध्ये बरीच अशी बरेच असे अनुभव आहेत. अमेरिकन नागरिक आपल्या मुलांना स्नोमध्ये खेळण्यासाठी स्पेशल असं पाठवतात. ज्याप्रमाणे आपलं आपल्या मातीशी असणारं नातं घट्ट व्हावं म्हणून आपण लहान मुलांना मातीमध्ये आनंदानं खेळण्यासाठी पाठवतो, तसंच काही अमेरिकन नागरिक आपल्या मुलांना स्नोमध्ये त्यांचं नातं स्नोशी घट्ट व्हावं म्हणून स्नोमध्ये पाठवतात. ही मुलं स्नोमध्ये लोळतात, घोळतात, स्नो अंगावरती घेतात. या सर्व गोष्टी समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत आहेत. ही मुलं एकमेकाला स्नो मारत आहेत आणि ही महिला आपल्या घरी व्हिडिओ कॉल करून आपल्या आंध्र प्रदेशमधल्या आपल्या घरच्या लोकांना स्नो कसा असतो हे लाईव्ह दृश्यामध्ये दाखवत आहे. आपणही कदाचित येणाऱ्या व्हिडिओमध्ये असंच एखादं लाईव्ह करून आपल्याही सगळ्या व्ह्युअर्सना स्नो कसा असतो हे दाखवू. तुम्ही बघू शकत आहे की घराच्या बाल्कन्या, पत्रे सगळं स्नोमय झालेले आहे. आणि या स्नोमध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे हे बघू शकताय की आमच्या घराबरोबर हा काढलेला फोटो आहे. यामध्ये फक्त जे क्रिसमस ट्री हे जे झाड आहे हे झाड फक्त स्नोमध्ये टिकून राहतं किंवा हिरवं असतं. ही गाडी पुन्हा एकदा स्नो एका साईडला घेऊन जाण्यासाठी काम करत आहे. हे कर्मचारी काल रात्रीपासून आज पूर्ण दिवस हे जे स्नो आहे हे साईडला करण्याचं काम करतात. हे सगळं स्नो ते स्नोचे ढिगारे तयार करतात. याचं एक वैशिष्ट्य अजून आहे, हे एकदा पडलेलं जे स्नो आहे हे टेम्परेचर निगेटिव्ह असल्यामुळं जोपर्यंत पूर्ववत टेम्परेचर होत नाही तोपर्यंत हे असंच साचून राहतं. म्हणजे हे स्नो विरघळत नाही, कारण आत्ता सध्या इकडं मायनस सेवन्टीन फॅरानाईट एवढं टेम्परेचर आहे. आणि या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की हे आहे घराच्या पोर्चमध्ये केलेलं गार्डन आणि इथं जागोजागी अशा प्रकारे बसण्याची व्यवस्था आणि तुम्ही काही भाजून खाण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. दुसरी एक अमेरिकन महिला तुम्ही बघताय की स्नोमध्ये निघालेली आहे. ही आहे बार्बिक्यूसाठी केलेली व्यवस्था. इथं मध्ये तुम्ही चिकन, मटन किंवा इतर जे काही तुम्हाला कोळशावरती भाजून खायचं आहे ते खाऊ शकता. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय तीन वर्षाची मुलगी, छोटी मुलगी रेवा ती स्नोमध्ये खेळत आहे. स्नोसाठी तिनं पूर्ण प्रोटेक्शन असे ग्लोव्ज वगैरे घातलेले आहेत आणि स्नोमध्ये खेळण्याचा जो वेगळा आनंद आहे तो ती घेत आहे. या दृश्यामध्ये आम्ही उलट्या दिशेनं स्नोच्या डोंगरावरती चालत निघालेलो आहे. खरं तर स्नोमध्ये चालणं म्हणजे बर्फावरती चालणं ही एक चॅलेंजेबल गोष्ट आहे आणि यामध्ये माझ्याबरोबर काही मुलं स्नोमध्ये घसरगुंडी करणं, जसं आपण वाळूमध्ये घसरगुंडी करतो, तर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार हे लोकं करत आहेत. या मुलांचा एवढा सराव झालेला आहे की मातीमध्ये जसं आपण तितक्या वेगानं पळतो तशाच वेगानं ही मुलं स्नोमध्ये पळत आहेत. थंडीमध्ये शाळेत जाण्यासाठी विशिष्ट अशी या मुलांना काळजी घ्यावी लागते, कारण हे जे थर आहेत हे थंडीची तीव्रता ही प्रचंड असते. स्नोमध्ये रस्ते हे घसरणारे असतात. यामध्ये स्पेशल आपल्याला स्पेशल प्रिकॉशन घेऊनच यामध्ये बाहेर निघावं लागतं. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की सर्वसाधारण एक फूट इतका इतका snow आहे आणि त्या स्नोमध्ये ही जी मुलं आहेत ही चालण्याचा प्रयत्न करत आहेत, एन्जॉय करण्याचा प्रयत्न करता करत आहेत. आणि संध्याकाळी आता इकडं तीन वाजलेत, त्या तरीही स्नोमध्ये अंधार हा लवकर होतो. म्हणजे आत्ता सध्या इकडं हिवाळा चालू आहे. हिवाळ्यामध्ये इकडं सर्वसाधारण चार वाजता सूर्यास्त होऊन जातो आणि ह्याला डेलाईट सेविंग असं म्हणतात की हे जे आहे एप्रिल मेपर्यंत हे असंच चालतं. म्हणजे सूर्य इथला जो सूर्योदय ते सूर्यास्त हा जो पिरियड आहे हो यामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये असतो. या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की एवढा snow असूनही गाड्यांची ये-जा, गा येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या, त्यांची वाहतूक ही ॲज it is आहे. आणि घरासभोवतालचे नागरिक आहेत हे नॉर्मल जनजीवन स्नोमध्ये एन्जॉय करत आहेत. स्नोमध्ये आपण यामध्ये इथं असणारी जी ड्रेनेज सिस्टीम वगैरे आहे ती ॲज it is काम करत आहे. काही मुलं हे स्लायडिंगचे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट घेऊन खेळण्यासाठी स्नोमध्ये निघालेले आहेत. स्लायडिंगवरती खेळणं आणि ते पाहणं ही एक स्नोमधली अभूतपूर्व अशी मजा असते. ही भारतीय तिन्ही मुलं आहेत. ही मुलं आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश, ओडिसा आणि महाराष्ट्र अशा तीन राज्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. ही मुलं एकमेकाबरोबर संवाद साधताना इथल्या लोकल लँग्वेजचा वापर करतात, म्हणजे इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करतात. काही मुलं हिंदीही चांगलं बोलतात.
हा मुलगा तुम्ही बघताय, हा चौथीत शिकणारा मुलगा आहे. गेले पाच वर्षे हा इथंच र रवास रव वास्तव करतो आणि हा ह्या दोन नवीन मुलांना स्नोमध्ये स्लायडिंग कसं करायचं याचं ट्रेनिंग देत आहे. अतिशय धाडसी असणारा हा मुलगा आहे. याचं नाव आहे अस्कित आणि हा थोड्याच वेळात तुम्हाला हे स्नोचं प्रात्यक्षिक दाखवेल. आपल्या व्ह्युअर्सना हे प्रात्यक्षिक बघता यावं म्हणून मी स्पेशली या मुलाला बोलवून आणलेलं आहे. आणि स्नोमध्ये घसरताना हसत खेळत मुलांचे किल्ले बनवताना सप्तरंगी कसं वाटतं हे हा मुलगा आपल्याला दाखवत आहे. त्यांनी स्लेड्स, लहान मुलाचे स्केट्स ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. स्नोमधून घसरताना असणारा आनंद हा काही वेगळाच असतो. त्यामध्ये फिसलण्यासाठी विशिष्ट अशी त्यानं काळजी घेतलेली आहे. स्नोचं सौंदर्य, कापसासारखी पांढरी माया, संपूर्ण परिसर त्याची सुंदर अशी छाया. तापमान कमी असल्यामुळं हा स्नो अजूनही वितळलेला नाही. नोव्हेंबरपासून ते एप्रिलपर्यंत हा स्नो या देशामध्ये किंवा आमच्या राज्यामध्ये हा असाच असतो. आणि तुम्ही बघताय की हा हे जे आहे हे लाकडाचं खोड आहे. इथलं असणारं झाड ह्या लोकांनी हटवलेलं आहे. इथला माळी ही एक यंत्रणा वेगळीच आहे. इथला जो आम माळी आहे त्याला झाडांची देखभाल करण्याचं सेपरेट असं कॉन्ट्रॅक्ट असतं. सकाळपासून जिकडं बघाल तिकडं स्नोच स्नो आहे. गाड्याही स्नोनी कवर केलेल्या आहेत. इलेक्ट्रिकचे खांब स्नोनी कवर केलेले आहे. परंतु एवढा असूनही अमेरिकन लोकांची एक खासियत म्हणजे हे लोक जुनं ते सोनं असं म्हणतात. जुनं जे काय आहे ते ॲज it is जपून ठेवतात आणि तो साधेपणा त्यांच्याकडं खूप बघावासा वाटतो. यामध्ये तुम्ही बघताय की उत्तुंग असं शिखरापर्यंत पोचलेलं हे आहे क्रिसमस ट्रीचं झाड, जे स्नोनं न्हावून निघालेलं आहे. दृश्यामध्ये बघताय चार वाजलेले आहेत तरीही सगळीकडं लाईट लागलेल्या आहेत. काही वेळात सूर्यास्ताचं एक अप्रतिम असं टिक टिपलेलं दृश्य या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पाहू शकत असाल. आणि एवढं स्नो, स्नोचे काही ढीग माझ्या समोरच्या कंपनीमध्ये लावलेले दिसत आहेत. क्रिसमस असल्यामुळं या कंपनीनं एक विशिष्ट प्रकारचं लाईटिंग केलेलं आहे. या झाडाला निळशार असं लाईटिंग कव्हर केलेलं आहे. हे दृश्य तुम्ही बघू शकत असाल की या कंपनीला दिवाळीमध्ये जसं असतं तसं स्नोमध्ये केलेलं आहे. रस्ते एवढा स्नो प्रचंड असूनही काळेभोर असे रस्ते इकडं आहेत. ही मुलं यामध्ये कितीतरी वेळ झालं स्नोमध्ये खेळत आहेत, बागडत आहेत, स्नोचा आनंद घेत आहेत.
थंडीचं हे अप्रतिम वातावरण आणि थंडीबरोबर मुलांनी केलेलं क्लायमेटशी मॅच हे एक ही गोष्ट भरपूर असं काही शिकवून जाते. या दृश दे देशामध्ये खूप काही रिस्ट्रिक्शन्स आहेत. म्हणजे आपण आपल्या देशामध्ये उन्हाळा, हिवाळा, पावसाळा अशा ऋतूमध्ये वेगवेगळे ऋतूचे चेंजेस आणि आनंद आनंद घेऊ शकतो. एवढा प्रचंड स्नोमध्ये आपण कुठेही जाऊ शकत नाही. हे तीन ते चार महिने आपल्याला घरातून राहून घरामध्ये असणारे खेळ, इतर काही गोष्टी, ह्या गोष्टी कर कर कराव्या लागतात. एवढं रिस्ट्रिक्शन असूनही इथला कुठलाही नागरिक या गोष्टीचं बाऊ करत नाही. जे काही दिलेलं आहे, जे काही आहे तशाबरोबर निसर्गाशी मॅच होण्याचा इथले नागरिक प्रयत्न करतात. हा छोटा मुलगा पुन्हा एकदा स्लायडिंगवरून अजून एक प्रात्यक्षिक आपल्याला दाखवणार आहे. यामध्ये ही तिन्ही मुलं एकाच वेळी स्नोमध्ये त्या स्लायडरवरती बसण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्या दृश्यामध्ये मलाही स्नो फेकण्याचा मोह आवरलेला नाही, तरी आम्ही सगळ्यांनी घरातून बाहेर निघून हे जे स्नो आहे हे वरती टाकून ते कसं वाटतं याचा आनंद घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्नोमध्ये वेगवेगळे प्रकारचे किल्ले करणं, स्नोमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करणं, अशा प्रकारचे छंद इथली मुलं आणि इथल्या फॅमिली जोपासतात. एवढं प्रचंड स्नो असूनही इथं खेळण्याचा जो काय आनंद आहे तो काहीसा वेगळाच आहे. आणि अशा स्नोमध्ये ही बघा तीन वर्षाची छोटीशी मुलगी खेळत आहे, बागडत आहे, आनंदाने नाचत आहे. हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की एवढ्या एक्स्ट्रीम कंडिशनमध्येही निसर्गाशी जोडलेली नाळ, कोणत्याही प्रकारची कंप्लेंट न करता एन्जॉय केलेलं स्नो हे बरंच काही शिकवून जातं. आता थोड्याच वेळात नॉर्दर्न लाईट्स इथं होणार आहेत आणि इथला जो ब्युटिफुल असा सनसेट आहे या दृश्यामध्ये आपल्या Life Beyond Nations च्या व्ह्युअरसाठी आपण कॅप्चर केलेला आहे. हा बघू शकताय तुम्ही सूर्यास्त, थोड्याच वेळात हा सूर्यास्त होत आहे आणि ही निसर्गानं केलेले कलरफुल असं दृश्य तुम्हाला या स्नोच्या माध्यमातून दिसत आहे. या मुलांची शाळा संपलेली आहे आणि आता ही मुलं स्नोमध्ये पुन्हा एकदा खेळत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सांगितल्याप्रमाणे हे आहे नॉर्दर्न लाईट्स, हे स्नोचं सौंदर्य आणि सूर्यास्त आपण दाखवत आहोत. तर.